आज मी आली आहे कल्याणजवळ असलेल्या एका अशा दत्त मंदिरात ज्याबद्दल तुम्हाला नक्कीच माहिती नसेल आणि जिथे जाण्याचा रस्ता असा संपूर्ण जंगलातून होऊन जातो. या मंदिराची माहिती मला उल्हासनगरमध्ये राहणाऱ्या सुधीर सरांनी सांगितली आणि आम्ही सर्व लगेचच या मंदिरात जाण्यासाठी निघालो. तुम्हाला विश्वास नाही होणार, पण हे मठ या ठिकाणी गेल्या पन्नास वर्षांपासून आहे. पूर्वीपैकी आता या मठात बरीचशी व्यवस्था करण्यात आलेली आहे.
चार साधू आलं होतं. चार साधूंनी सांगितलं आम्हाला, इथं वस्ती केली, त्याला आम्ही जेवण दिलं आणि ते सांगितलं की कुठलं तरी देवस्थानचं वयाचं आहे. ठीक आहे. मग आम्ही काय केलं, देवस्थान होतं म्हणजे आम्ही त्या मार्गात पडलो, दत्ताच्या मार्गात पडलो, दत्ताची भक्ती करायला लागलो. मग इथं मठ बांधला, छोटासा मठ बांधला. मठ बांधता बांधता मग मंदिर बांधायला सुरुवात केली.
कथा थोडीशी मोठी आहे या मंदिरामागची. इथल्या ध्यान कक्षेत घटस्थापना सुद्धा करण्यात आलेली. योगी तेजनाथ आणि त्यांचे गुरु दादा संतनाथ पंत, गोरखनाथ आखाडा, श्री तुकाराम महाराज उर्फ बापू यांचं सुद्धा इथे मठ आहे. बाजूला शिव मंदिर आणि काळू नदी सुद्धा आहे. ऍड्रेस तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. इथे येण्यासाठी हा व्हिडिओ सेव्ह करा. आणि